देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली फार. चिंता हरून देवा थकलास नार, दे माझ्या खांद्यावर भार. थोडा इथं टेकून जा, घास खाऊन माझ्या हातातला. गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो. देवा तुझा कुणीला करतोय विचार, तुझा आधार हाय पार पार. गणराया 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 हो, गणराया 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 हो. मोरया मोरया मी बाळ लहाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल कोटी.
दिसतो तू गोड गोजिरा बाप्पा, माझ्या संग खेळी माझा देव बाप्पा. चरणी तुझ्या मी दंग रे बाप्पा, घेऊन सुखाची लाट ये बाप्पा.
Guys, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनलवर कमी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, भरपूर साऱ्या कमेंट्स करा. आज आहेत गणपती आणि माईचे गणपती आहेत. तर चला मामा सांच्या गणपती असताना बघूया आणि बऱ्याच ठिकाणी जायचं आहे आपल्याला. तर चला जाऊ आता मामा सांच्या, तर मग बघू. चला आता पोचलोय आणि बारकेसा पाया पडतान आणि बाप्पा, लाडके बाप्पा. दर्शन बिर्शन झाले. तर मामाचा मामा कसली भाजी आहे?
पनीर वाटाणा.
पनीर वाटाण्याची भाजी चालू आहे. आणि मामा आणि बाबा पापड करतात, पापड फ्राय चालू आहे. आणि बस.
ऑर्डर पण घेतो.
बाबा हे ऑर्डर घेतात गावातले तर. आणि इथं पनीर टाकले, असं सगळं सामान आहे बघा. आणि भाजी शिजते, पनीर वाटाणा. आता आरती घेऊ, सगळे आहेत आरतीला.
चला, आणि आरती झाली आता बाप्पांची. खूप मजा आली आरतीला, बघू शकत होते तुम्ही. काय सिद्धी? जेवण घेऊ आता. असाच राईस, डाल, मिरच्या आणि भाजी आहे चण्याची आणि पनीरची आणि पापड ना लोणचं आहे. चला आता जेवून घेऊ मस्तपैकी. आणि हिने बाबा किती घेतले? हे तू एवढीशी जेवशील? नाही काल ना घुसते इकडं बघा.
या.
आणि तू एवढीशीच जेवशील? एवढीशी माझे पोट भरेल तुझा? भाजी पण नाही घेतली, काय नाही.
नाही, मला अजून पाहिजे.
मग घ्यायचं ना तू.
पण मामीने सांगितलं नंतर.
हो ठीक आहे, चला काय जेवून घेऊ. चला जेवून बिवून झाला. सागर मामा तिथं चाललोय पाया पाडायला, बाजूलाच आहे. बघा इथं इथं लगेच. बिंदास मामांचा त्याचा मामा आहे मामा. आणि आकार बघा.
मामा लाजला. अरे राहू दे, तू फेमस झालास तर तू पण व्हायरल होशील ना मग.
डबल फेमस व्हायचा म्हणा.
डबल फेमस, डबल फेमस कसा व्हायचा?
होतासा भाव आता के.
तू पहिलेपासून फेमसच आहेस ना.
आम्ही बारीक आहोत.
निखिल मामांची तर आले आणि विठ्ठलाची थीम केले बघू शकता तुम्ही. आणि Ganpati बाप्पाचे आणि विठ्ठलाचे थीम केले. मामा विठ्ठलाची थीम केले, भारी वाटते एकदम.
बालाजी बालाजीच आहे.
बालाजीची आहे. आणि कोणची आयडिया आहे?
आयडिया नाही, आमच्या डोक्यात काय अचानक भयानक.
डायरेक्ट डायरेक्ट.
डायरेक्ट. प्लॅनिंग कधी काही नसतो आमचा.
प्लॅनिंग नसतं का? डायरेक्ट केले. आणि बालाजीची आहे, सॉरी मी विठ्ठलाची बोललो. ते बघू शकता. तर काही चला आता चाललो खिडकालीला आणि भंडारलीला पण जायचंय. आणि इकडे बघा सिद्धी, सिद्धी पण.
सबस्क्राईब.
हा, आणि मम्मी आहे आणि योग्य मोठे काय सबस्क्राईब करा. चला जाऊ आता. नानाकडे पोचल्यावर आणि डायरेक्ट पाया पडतो बघा, मकार बघा घरानच बनवले डायरेक्ट. पूजा पण लास्ट वर्षी आहे गणपतींचा, सत्यनारायणची पूजा पण झाली. आणि ही बघा भाग्यश्री हसत नुसती.
प्रसाद.
हा ते प्रसाद दे सर. ही बघ. चला चाललो, आलो भंडारलीला चाललो बोलते बघा कसा. काहीच डेकोरेशन बघू शकता. तर आणि बाप्पाची मूर्ती सेम बघा. आणि इथं आजी बघा म्हणजे आणि इथं काहीतरी बनवलं. दादा काय आहे?
हाती हाती.
हाती आहे. आणि कोणता प्लॅन होता अशी मकार?
दीदीचा प्लॅन आहे पूर्ण.
भारी वाटतं एकदम बघा. काय काय हो हो गाय बरेच दिवसाचे भेटले हा. हो बुटले पण लागले आता लागले. मग जेवायला बसले मामा. कसली कसली भाजी आहे? कसली भाजी आहे? ही कसली भाजी आहे?
काजू, मुलं काजू.
आणि
सुकं काजू, पनीर.
पनीर दिसतं पण त्याच्यात.
पनीर तिथं सुका काजू येतो.
ही
भेंडी. हा.
बघा काही किती प्रकारचं जेवायला आहे. तर आम्ही पण जेवून घेता. निर्भय निर्भय वरत आहे आणि बस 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 भैया. तर आले जेवायला, मी पण जेवतोय. तीन भाज्या आहेत इथं, पनीरची आहे आणि काजू मसाला, वाटाणा आणि भेंडी आणि पातवरी, दाल भात, पापड. ही बघा नुसती उरे उरे करते. आणि इकडे गीत बसले आणि या साईडला मामा बसले आणि जेवताना. ते वाजले ना आता किती वाज, 4:50 झाले. चला आता जेवून घेता. तर काही तिकडं आता बिर्याणी बनवायला घेतले. बाबा, काय बिर्याणी आहे का? बिर्याणी, व्हेज बिर्याणी. आणि ते दादाचं पण आहेत सगळी. आणि इकडे भाज्या कटिंग करून ठेवल्या ना सगळ्या. आणि इकडे सामान आहेत. आणि मामा काय बनवायला घेतले? <laughs> पळाली सगळी. आणि इकडे सगळा ए क्यू काय ओट कुठं पोरलास तुम्ही? कसा पडला? हा केलं होत बघून नाही केलं. चल कार्तिक दादा, चाललो आता.
काय बोलतो भाई?
बाकी बरं ना एकदम?
मजेत एकदम मजेत भाई.
एकदम मजेत ना? आज वरचं
असंच व्हिडिओ बनवत राहा, ब्लॉग बनवत राहा भाई आणि
आणि पुढे जा.
आणि तुमचा सपोर्ट असू दे फक्त.
पुढे जा. अरे आमचा काय, ऋषा दादाचा पण आहे. ऋषा दादाला बघ पर्सनॅलिटी कशी बनवली आहे.
मला मी तर प्रत्येक ब्लॉग मध्ये असतो.
मग यो जयदाला असतो भाई, असं कसं चालणार भाई?
दादा असता शर्तीना.
काहीतरी दोन शब्द तरी बोल की
आपल्याला नाही जमत.
साखरपुड्याचा पुरा बनवायचा.
याच्यासाठी.
काय? हा, साखरपुड्याला बनवा आपल्या.
हा, साखरपुड्याचा पोरं बनवेन, आमंत्रण करा,
हा हा, बास काय यार.
नक्की
नाही तर विसरशील.
नाही नाही, नक्की करू आपण.
100%.
आता फॉलो करा, शेअर करा आणि
नाही नाही, ये खारघरला ये भाई तू,
हा
सबस्क्राईब करा. का
आपण बसू तिकडे कधीतरी.
हा चालेल. आता एक्झाम झाल्यावर सगळी.
बड्डेला जे कार्तिकच्या बड्डेला आम्ही लोणावळ्याला जातो तेव्हा
बर्थडेला लय टाइम आहे, ते तर दरवर्षीचा फिक्स आहे, ते सोड.
नको या, तुला पाशी यायला लागेल का यांच्यावर.
दरवर्षी लोणावळ्यालाच का? चल दादा,
मला पाचशे यायला लागेल.
ओके भाई.
Bye bye. चल दादा, दादा बाय बाय.
Bye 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 bye.
भेटूया नंतर आता डायरेक्ट.
तुम्ही वस्तीला नाही राहिले यावर्षी?
या वर्षी जरा एक्झाम आहे म्हणून नजर राहिलोच तो 100%.
All the best.
Thank you, thank you. चला बाय बाय.
Bye bye.
चला आता प्रज्वल मामांची इथं आल्या. निखिल नाना पण भेटला अर्ध्या रस्त्याला.
या चोराला आणले वारी ईशा, चोराला उचलून आणले तिकडच्या एक.
काय <laughs> चोर कुठे? बघा कसा कुर्ता बिर्ता घालून मस्त आहे की. आणि बाबा सांचा भजन चालू आहे, कीर्तन का भजन
हरिपाठ.
हरिपाठ चालू आहे, हरिपाठ. आणि तू पण बसायचा ना. <laughs> आणि बाप्पांची मूर्ती बघू शकता तुम्ही. ए नीट वार रे बाई, नीट वारशील, आपूल करू नको, दुकान खपणार नाही आम्हाला. आणि इथं चायनीज आहे मस्त आहे की. एक चायनीजच ठेवले. हा प्रज्वल मामा, साधा काम नाही, डायरेक्ट चिल्ली बिल्ली
डायरेक्ट चिल्ली बिल्ली.
भारी आहे. बघा शेजून बिजून गीत कमी आहे, आगवण लागेल. <laughs> असतं काय? त्या बोललो भाई. ए भाई कमी टाक, तर सकाळच्या बाथरूम पाशा बाहेर नाही निघणार. मी पण सांगता कमी खायची म्हणून ना रे. चला आता बाबू काय हाय कर, हाय
हाय कर,
हाय कर, हाय कर. काही नाही. बोल बोल.
गाडी कुठे घ्यायची? गाडी झार आपल्याला.
कुठली गाडी? जा की जे मग आपली गाडी जे जा.
गाडी आणतो ना आपल्याला.
जा जा जे जा लवकर जा, गाडी जे जा.
जा गाडी आहे ना घरी ना, आणजा गाडी आणजा आतमधला.
जा, गाडी जे जा. तर काही चला आता घरी आलो आणि I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल कोणी नक्की जाऊन सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉग्समध्ये. Bye bye.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.